श्री स्वामी समर्थ. मी रेखा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस खूप आनंदात आणि तुमच्या मनासारखा जावो. मी गावाला गेलेली असताना बहिणीने Chiken बनवलं होतं. दहा ते बारा माणसांसाठी Chiken बनवलेलं, तर त्याचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती Chiken खूप छान बनवते आणि त्यानंतर मी तिला फक्त Chiken धुवून दिलेलं, तिनेच बाकीचा सगळा स्वयंपाक केलेला. इथे मी Chiken धुईपर्यंत तिने कांदा आणि टोमॅटो कापला, दोन कांदे आणि दोन टोमॅटो कापून घेतले. त्यानंतर शेगडीवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवला आणि तोपर्यंत चिकनच्या फोडणीची तयारी केली. चिकनच्या फोडणीसाठी तिने दोन ते तीन चमचे धना पावडर टाकलेली आहे. ही धना पावडर तिने घरीच बनवली आहे, त्यामुळे चिकनची टेस्ट खूप छान होते. ज्याला आपण आळणी पाणी बोलतो ना, ते खूप छान लागतं. आणि त्यानंतर तिने इथं मोठं मीठ टाकलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता इथे कुकर गरम झाल्यानंतर तेल टाकलं आणि त्यामध्ये जो कांदा कापलेला होता तो टाकलाय. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेतला आणि हे सगळं स्वयंपाक ती गॅस शेगडीवर गॅसवर न करता शेगडीवरच करते, कारण गॅसची बचत होते आणि शेगडी परवडते तिला, त्यामुळे ती सगळा स्वयंपाक शेगडीवरतीच करते. त्यानंतर टाकला टोमॅटो. टोमॅटो पण थोडासा चांगला परतून दिला आणि जे आपण Chiken धना पावडर, हळद आणि मीठ टाकून मिक्स करून सगळं ठेवलं होतं ते Chiken आता कुकरमध्ये टाकले. कुकरवरती एक झाकण ठेवलं आणि त्या झाकणावरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. आता हे गरम पाणीच आपण Chiken शिजण्यासाठी ओतणार आहोत. आणि इकडे बघा मनीची आमच्या कशी गडबड चालू होती. Chiken असले ना कुत्रा मांजरांची खूपच लगबग असते गावाला. जे गरम पाणी केलं होतं ते तिने कुकरमध्ये ओतलं आणि झाकण लावून एक ते दोन शिट्ट्या काढून घेतल्या. Chiken असल्यामुळे लगेचच Chiken शिजतं. Chiken शिजेपर्यंत चिकनसाठी जे मसाले लागतात ते पण तिने काढले. त्यामध्ये कांदा लसूण मसाला, घरचा मसाला, संडे मसाला आणि चिकनचा मसाला आणि मीठ पण एका डिशमध्ये काढलं. हे सगळे मसाले तुम्ही तिखट किती प्रमाणात खाता त्यानुसार टाकू शकता. आता इथे टोपात तेल टाकल्यावर खोबरे आणि लसणाची पेस्ट टाकली, मग मसाले टाकून हलवून घेतले. मसाले त्या चार ते पाच मिनिट चांगले शिजवून द्यायचे. त्यानंतर जे वाटण तयार करून ठेवलं होतं ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे वाटणसुद्धा चार ते पाच मिनिटे चांगले परतून घ्यायचे. चांगलं परतल्यानंतर याची टेस्ट खूप छान लागते, चिकनला टेस्ट येते त्यामुळं. आणि ह्या मसाल्यामध्ये, वाटणाच्या मसाल्यामध्ये कांदा, लसूण, खोबरं, फुटाणे, अद्रक, एक टोमॅटो, दोन तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता असं सगळं टाकून हे भाजून घेतलं. आता इथे कुकरमध्ये हळद मिठातलं Chiken शिजायला टाकलेलं ते थोडंसं साईडला काढलं. बऱ्याच जणांना हळद मिठातलं आवडतं म्हणून ते हळद मिठातलं साईडला ठेवलं आणि बाकीचा रस्सा केला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.